श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं परमार्थ सिद्धी चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, उद्या आहे मौनी अमावस्या. मौनी अमावस्याचे महत्त्व काय आहे, मौनी अमावस्या कधी लागते आहे किंवा अमावस्याच्या दिवशी आपण कोणता उपाय करावा जेणेकरून आपल्या घरात सुख, शांती, समृद्धीचा वास राहील, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, मौनी अमावस्या ही एक हिंदू सण आहे. या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे, मौन व्रत पाळणे यांचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. मौनी अमावस्याचे महत्त्व या दिवशी पवित्र संगमात देवतांचे निवास असल्याचे मानले जाते. या दिवशी गंगा स्नान केल्याने पापांची शुद्धी होते आणि आध्यात्मिक लाभ मिळतो. या दिवशी दान केल्याने शनीचा अशुभ प्रभाव टळता येतो. या दिवशी मौनव्रत पाळल्याने सौभाग्य आणि समृद्धी मिळते. या दिवशी पूर्वजांची पूजा केली जाते, त्याचबरोबर यज्ञ आणि कठोर तपश्चर्या केली जाते. मौनी अमावस्याला दर्श अमावस्या देखील म्हणतात. तर मंडळी, उद्या मौनी अमावस्याला सर्वांनाच प्रयागला जाऊन त्रिवेणी स्नान करणं शक्य होणार नाही. अशा सर्व व्यक्तींनी आपल्या घरी किंवा जवळच्या नदीवर ईशान्य म्हणजे उत्तर पूर्वेकडे तोंड करून, कारण प्रयाग महाराष्ट्राच्या साधारण ईशान्येस आहे, अत्यंत श्रद्धेने खालील मंत्र म्हणून नेहमीचप्रमाणे स्नान करावं. मंत्र असा आहे की त्रिवेणी माधवम सोमम भारद्वाजम च वासुकीम वंदे अक्षयवटम शेषम प्रयागतीर्थ नायकम. हा मंत्र म्हणून प्रयाग कुंभस्नानाचं फळ मिळतं असे शास्त्रात वर्णन आहे. तर मंडळी, अमावस्या प्रारंभवार मंगळवार आहे, 28/1/2025. वेळ सायंकाळी 7:37 चालू होत आहे. तर अमावस्या समाप्ती वार बुधवार दिनांक 29/1/25, वेळ सायंकाळी 6:06 समाप्ती होत आहे. या दिवशी आपण घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, गोमूत्र, हळद, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र वाहने घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतरवून फेकून देणे.
अमावस्येला करावयाची विशेष सेवा. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत अंघोळ करावी. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेंपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांवर हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. त्याने घरात भरभराटी होते. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढावा व नारळाचा उतारा काढावा. त्याने घरातली निगेटिव्हिटी निघून जाते. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्यात बादलीत थोडे जाड मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. आपली वाहनं स्वच्छ धुवून त्यावर नारळाचा उतारा हा 7 वेळा उतरवून श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणावा व उतारा करताना वाहने जागेवर चालूच ठेवावे. नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गा सूक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने पिशवून गाडीच्या इंजिनाच्या आत तारेने अडकवून ठेवावे व वाहनास केसरी बांधावा. तसेच घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक नंतर एक एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात करून खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावे. तर मंडळी, अमावस्येच्या दिवशी परान्न सुद्धा घेऊ नये. तर मंडळी, असेच नवनवीन उपाय जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.